मग आज लास्ट पेपर का? कोणता?
Maths.
Maths. Best of luck तुला. बाय. Best of luck. छान लिही पेपर हा. पेन्सिल आणि ते घेतलं का? बाय. हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. जस्ट वरद गेला, तुम्ही पाहिलं आज त्याचा लास्टचा पेपर आहे मॅथ्सचा आणि तो गेलेला आहे. आणि आता रात्री जे वेफर्स वगैरे बनवून ठेवले तर त्याच्यासाठी इथे पाणी ठेवले मी उकळायला. हे बघा पाणी उकळलंय सुद्धा आणि आता टाकायचं आहे ते शिजायला. तर चला आता एक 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 करावं लागेल. आता वाजतायत आठ, वरद आठ शार्प आठ वाजता जातो घरातनं. बस आहे, पोद्दारला आहे तो आणि फोर्थला आहे, तर आता फिफ्थला जाईल. हे बघा आठ वाजता शार्प. त्याला टिफिन वगैरे बनवून दिला, त्याचं आवरून दिलं आणि आता बाकीच्यांना उठवते. दीदी आहो अजून उठले नाही आहेत. तर चला आता किस शिजायला टाकायचं, पाणी उकळलंय. तर आता इकडे जे पाणी आहे ते आपलं उकळलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला टाकायचा हा किस. तर हा जो किस आहे हे बघा, आपण रात्री जो पाण्यात करून ठेवला होता एकदम छान असा झालाय. हे बघा पांढरा शुभ्र होतो आणि उकडून बटाट्यांचाही छान लागतो, तोही मी थोडा करणार आहे. तर आता यामध्ये टाकायची आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर इथे मी मोठं म्हणजे जाड मीठ वापरणार आहे, साधारणतः एक दोन चमचे. आणि त्यानंतर तुरटी जी आहे ती मी फोडून ठेवले अगदी थोडीशी, कारण आपण रात्रीही यामध्ये टाकली होती तुरटी. तुरटीने छान असा पांढरा शुभ्र कलर येतो, पण खूपही तुरटी जर झाली तर दातालाही चिटकतं, हे लक्षात ठेवायचं. तर आता छान खळखळ पाणी उकळलंय हे बघा. आणि त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे किस. हे बघा आता थोडा थोडा करून मी किस त्यामध्ये टाकून देते, कारण हा दोन बॅचेसमध्ये मला करावा लागेल. आणि ह्यानंतर मग वेफर्स आणि शिजायला टाकून दिलं की मला बेस वगैरे हे लावायचे. खूप छान होतं जेव्हा आपण साबुदाण्याचा चिवडा करतो, तर त्याच्यासाठी हा किस जो आहे तो एकदम मोकळा सडसडीत आणि अगदी एक एक आपण म्हणतो त्याचा जो एक एक जी काय म्हणतो आपण त्याचा किस जो आहे सेप सेपरेट होतो.
जास्त वेळ नाही, अगदी पाच सात मिनिटं ठेवायचं. एक ऐंशी सत्तर आठ सत्तर टक्केच आपल्याला शिजवायचे असतात. हे जास्त शिजवले की मग ह्याचे तुकडे पडतात, त्याच्यामुळे जास्त शिजवायचं नाही. तर छान असं आता वाफवून घेते त्याला. काहीतरी आरती चालू आहे I think आमच्याकडे. एक मिनिट. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे, छान हलवून घेणार आहे आणि मग दुसरी बॅच ही झाली की छान शिजली की मग दुसरी बॅच. तर हे बघा, साधारणतः एवढा किस जो आहे तर तो मी टाकलेला आहे आणि अजून एक बॅच माझी होईल. तर आता हा थोडा शिजला की असा दाबून पाहायचा, एक सत्तर ऐंशी टक्के शिजवायचा आपल्याला आणि मग त्याला काढून घ्यायचं. तर आता आपला जो किस आहे तो शिजायला टाकलाय, तोपर्यंत इकडे मला बेस लावायचे आहेत. आपल्या शॉपसाठी केक करायचे आहेत आणि दोन ऑर्डर आहेत. एक ऑर्डर थोडीशी वेगळी आहे, ती पुढे जाऊन तुम्हाला मी शेअर करेल. तर चला आता बेस लावून घेते. ओ टी जी प्री हिटिंगला ठेवायचा आणि बेस लावायचे. तर आता किस जो आहे आपला तर तो बऱ्यापैकी शिजलेला आहे. एक दहा मिनिटं लागतात फार फार तर फास्ट गॅसवरती. आणि या पद्धतीने तो असा पटकन तुटला जातोय. हे बघा, दोन तुकडे होत आहेत त्याचे. हे बघा, एकदम पटकन तुटला जातोय. आणि आपल्याला फक्त हा सत्तर टक्के किंवा सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. जास्त जर शंभर टक्के आपण ह्याला शिजवला तर आपला किसाचे फार तुकडे होतात. आणि या पद्धतीने त्याला मी शिजवून घेतलाय. आता ह्याला काढून घ्यायचं आपल्याला. तर आता मी या पद्धतीची एक चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीत आपल्याला जो किस आहे तर तो काढून असा टाकायचा आहे. तर बघा या पद्धतीने, हे बघा, मोठा झाऱ्या जरी असेल तरीसुद्धा चालेल. तर याच्या खालीही मी एक झाकण घेतलेलं आहे, एक अशा पद्धतीचं छोटूसं घमेलं घेतलेलं आहे आणि हळूहळू यामधून काढून आपल्याला यामध्ये टाकायचा आणि त्यामध्ये पुन्हा दुसरा किस शिजवायला ठेवायचा. हे बघा, एकदम छान पांढरा शुभ्र दिसतोय आणि पुन्हा तो नंतर सुद्धा होईल, वाळून सुद्धा तो छान असा पांढरा शुभ्र होऊन जाईल. आता हे बघा, हा जो किस आहे हा मी सगळा काढून घेतलेला आहे. ह्याचा रंगसुद्धा बदलला जातो, गरम आहे अजून एकदम. आणि हे जे पाणी राहिले तर यामध्येच पुन्हा आपण राहिलेला इकडचा जो किस आहे तो शिजवायला ठेवणार आहे. दोन बॅचेसमध्ये मी करते आणि थोडंसं आणखी मीठ आणि थोडीशी किंचितशी तुरटी पुन्हा एकदा यामध्ये टाकणार आहे. तर आता आलेली आहे वरती आणि इकडे कागद जो आहे तो अंथरून घेतलेला आहे. आणि हे बघा या पद्धतीने तर आता हा किस जो आहे तर तो आपल्याला पूर्ण थंड पडल्याच्या नंतर हे बघा हे असं वाळा सुकायला टाकायचं आहे. हे बघा छान असा पडतोय तो, एकदम सुट्टा होतो आणि जास्त शिजवला की मग तो चिकट होऊन जाईल आणि टाकायला थोडासा हे बघा खूप छान होतोय, एकदम थंड पडलाय छान असा. तर या पद्धतीने मी सगळा टाकून घेते आणि पुन्हा बोलते. अर्धा टाकलेला आहे किस आणि अर्धा अजून आपला खालीच आहे, तर तो आता घेऊन येते आणि मग तोही पुन्हा टाकते. तर आता आपला किसच्या दोन्हीही बॅचेस झालेल्या आहेत आणि आता आपल्याला टाकायचे आहेत वेफर्स. तर इकडे बघा दुसरं पाणी मी घेतलेलं आहे स्वच्छ, त्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा मीठ आणि तुरटी टाकायची आहे थोडीशी. तर तुरटी जी आहे ती मी अशी करून ठेवलेली आहे, म्हणजे बारीक करून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर टाकायचे मीठ. हे बघा साधारणतः दोन मोठे चमचे मीठ टाकलेलं आहे आणि इथे मोठं मीठ म्हणजे जाड मीठ मी वापरलेलं आहे. तर पाणी जे आहे ते दुसरं घेतलेलं आहे स्वच्छ मी. किसाचं पाणी जे होतं ते दोन बॅचेसला वापरल्यावर टाकून दिलं आणि म्हटलं नको वेफर्सला थोडंसं वेगळं घ्यावं. तर हे बघा आता हेही दोन बॅचेसमध्ये मी करणार आहे. एकदम छान अशा वेफर्स आपले झालेले आहेत. हे बघा एकदम मोठे मोठे. हेही छान एक दहा मिनिटं शिजवून घ्यायचे, जास्त शिजवायचे नाही, गरज नाही आहे जास्त शिजवण्याची. हे बघा किती छान असे वेफर्स झालेले आहेत. या पद्धतीने आता टाकून दिले यामध्ये शिजायला. थोडंसं पाणी टाकावं लागेल I think, कारण वरती आले. आणि एकीकडे बेसही लावून दिलेत. हे बघा बेससुद्धा लावून दिलेत, अजून थोडेसे बाकी आहेत वाटतं. तर थोडंसं ठेवलं जरा वेळ, छान असे बुडतील त्याच्यावरती पाणी ठेवायचे आणि छान दहा मिनिटं शिजवून घ्यायचे, जास्त नाही शिजवायचे. तर आता आम्ही वरती आलेलो आहोत आणि पुन्हा एकदा वेफर्स इकडे किस टाकलेला आहे आणि इकडे वेफर्स. तर दीदीला मी आणलेला आहे सोबत मदतीला. खरंच काही करायचं म्हटलं तर एकट्याचं काम नाही आहे, काही उन्हाळ्याचे पदार्थ करायचे म्हटलं तर. हे बघा इथे आहे दीदी.
वरती जिना चढून एकदम दम लागतोय. तर आता दुसरी एक बॅच जी आहे ती मी खाली टाकलेली आहे उकडायला आणि आता हे उकडून आणलेले आहेत. तर हेही अगदी सत्तर टक्के शिजवायचे, जास्त शिजवायचे नाहीत. हे काढताना वगैरे थोडी घाई होती, मी दाखवले नाही. सेम त्याच पद्धतीनं किससारखेच आपल्याला करून घ्यायचे. तर आता सुकायला टाकते आणि डायरेक्ट. तर आता आपले जे वेफर्स आणि किस आहे तर तो फायनल झालेला आहे. वेफर्स जे आहेत ते सगळे दिदीने सुकायला टाकले, मला तर दिसत पण नाही. हे बघा. आणि मी बाहेर गेले होते थोडंसं, एक मीटिंग होती आमची बचत गटाची. खूप असतं आपण म्हणतो, पण इकडं थोडीशी गर्दी केली आहे तिने. इकडे जागा ठेवली पण तिथे थोडी गर्दी केली. असं छान आता सुकून जाईल, एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत उन्हात. हे बघा. आता हे झालेलं आहे. वाळल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन. मला मीटिंगला जायचं होतं, त्याच्यामुळे तिला म्हटलं तू सुकवायला टाक. आणि आता करायचे आहेत आपल्याला केक, खूप सारे केक करायचे आहेत. खूप खूप ऊन आहे वरती. आणि खरं हे बघा इकडे आपला सगळा जो पसारा आहे, बेस बॉक्स आणि ते असे ठेवते मी जिन्यामध्ये. हे बघा इकडे आहे अर्धाचे, पावचे, एकचे आणि ह्यामध्ये इथे आहे बेस. असं तू काहीतरी खाऊन घे ना बाळा, हां खाऊन घे काहीतरी. काय खाते दुकानामध्ये? तर आता बेस झाले ते एक बॅच. आता हे संपले काम. आज बा पापडही करायचे होते, पण आता एक दिवसात एवढं शक्य नाही. दहा किलो बटाटे आपले युटिलाइज झाले आता. पाच किलोचे वेफर्स आणि पाच किलोचा किस केला. आता जाईल वाळून. वाजले जवळपास सव्वा अकरा. हे बघा सव्वा अकरा झालेत. आता आवरते मी, क्रीम बीट करून घेते, कारण हाताने क्रीम बीट करावी लागेल. सहा बेस झालेत, ऑर्डरचेही करायचे आहेत. तर चला आता भेटते पुन्हा. तर आता खूप वेळाच्या नंतर मी तुम्हाला भेटते. तर आता वाजले जवळपास साडेचार वाजून गेले. आपले सगळे केक झाले. एक नऊ दहा केक मी बनवले. एक ऑर्डरचा होता एक किलोचा डोरेमॉन, तो दिला पण पॅक करून, कारण घाईच खूप होती, शूट करणं नाही झालं. आणि आता आपल्याला काढायला जायचं आहे आपले वेफर्स आणि किस. तर आता दिदीला म्हटलं चला आपण काढून घेऊया, स्वच्छ पुस चांगले ना. तर चला आता वरती जाऊया टेरेस. तर आता आलो टेरेसवरती आणि इकडे बघा वरद आहे आणि छान पांढरा शुभ्र असा किस आणि वेफर्स आपले रेडीसुद्धा झालेत. काल ह्यावेळी बटाटे आणले सुद्धा नव्हते. हा खा, कसं लागतंय? कुडुम कुडुम. बघा वरद कसा खाऊन पाहतोय. आणि इकडे हायवे आहे, गाड्या जात आहेत, पण हायवेच्या बाजूलाच आम्ही राहतो. तर दीदीने आणलेत दोन घमेले भरायला. चला आता भरूयात. हं? तर चला आता भरून घेतो आम्ही.
जायला म्हणून. तर इकडे बघा मी काय केलं, दोन्हीही एकत्र केलं, एकत्र म्हणजे बाजूबाजूला केलं. आणि ऊन आहे अजून थोडंसं, थोडंफार ओलसर आहेच, कारण हे असे पदार्थ वाळायला कमीत कमी दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवावे लागतात, कारण हे वर्ष दोन वर्ष आरामात राहतात. तर थोडंसं खाऊन पाहिलं, मीठ वगैरे एकदम व्यवस्थित झालंय. एकदम पांढरा फेक असा आपला किस झालेला आहे. आणि इकडेही छान असे वेफर्स झालेले आहेत, बघू शकता. हे बघा या पद्धतीने. तर आता हे जे आहे एअरबड्स आहेत, तर हे आपल्याला केकमध्ये लपवायचेत, म्हणजे थोडक्यात हे काय म्हणतो आपण की सरप्राईज आहे त्यांच्यासाठी. आणि इथे बघा हा केक आहे, तर त्यांना असं म्हणणं आहे त्यांचं की या बॉक्स सकट पूर्ण त्यामध्ये लपवायचं आहे. आता इकडे बघा तुम्ही, हा बॉक्स जर यावरती ठेवला तर ते ॲडजस्ट होणार नाही, त्यासाठी केक जो आहे तो मोठा पाहिजे होता. पण माझ्या मते आता यातले जे एअरबड्स आहेत तर ते काढून घ्यावेत आणि छान प्लास्टिकने रॅप करावेत आणि मग कट करून केक त्याच्यामध्ये ठेवावेत. तसंच करते आता. हे एअरबड्स जे आहेत ते या पद्धतीचे काढून घेतलेत आणि एका छान झिपलॉकच्या बॅगमध्ये ठेवून दिलेत. आता केक पॅक करणार आणि त्यामध्ये इनव्हिजिबल करणार आहे, पण त्या अगोदर आता मी केक जे आहेत आजचे ते तुम्हाला दाखवते. तर आता आलेली आहे बेडरूममध्ये आणि इकडे बघा आजचे नऊ नऊ केक आहेत आणि ते तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर इकडे बघा हे आहेत आपले आजचे केक, एकदम छान मस्त झालेले आहेत. आणि रसमलाई आहे, त्यानंतर छोटा ब्लॅक फॉरेस्ट आहे, अगेन स्क्वेअर शेपचा रसमलाई, त्यानंतर स्क्वेअर शेपचा ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर आहे चॉकलेट, त्यानंतर आहे काय आपण कुल्फी फालुदा, काय रे वरद. त्यानंतर आहे चॉकलेट, त्यानंतर आहे ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर आहे अगेन कुल्फी फालुदा. तर हे आहेत आजचे केक आपले, बघा या पद्धतीचे. तर या पद्धतीने जे हेडफोन्स आहेत ते यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे सरप्राईज ठेवायचे थोडक्यात. ते ठेवून मी एक टूथपिकच्या मदतीने छान असं मार्क करून घेतलं आणि तेवढाच पार्ट कट करून आपलं जे गिफ्ट आहे ते त्यामध्ये इन्सर्ट केलेलं आहे. तर खूप छान असा केक झाला होता, त्यांनाही आवडला आणि माझी दिवसभराची धावपळ मी तुमच्याशी शेअर केली आहे. तर वेफर्स केले, किस केले, कसे झालेत हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील, त्यासाठी एक लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे पुढचे व्हिडिओज येतील ते मी तू तू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.